आज आपण जगातला सगळ्यात पौष्टिक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत, जो दुधी भोपळा आणि नाचणीच्या पिठापासून तयार केलेला आहे. असा नाश्ता तुम्ही एकदाच करून ठेवला की अगदी पाच सहा दिवस तुम्ही हे खाऊ शकता. बऱ्याच जणांना दुधी भोपळ्यापासून किंवा नाचणीच्या पिठापासून तयार केलेले पदार्थ अजिबात खायला आवडत नाही, पण आयुर्वेदानुसार तुम्हाला माहिती आहे का, दुधी भोपळा पित्तनाशक आणि कफनाशक आहे. म्हणजे तुम्हाला जर वारंवार पित्ताचा त्रास किंवा सर्दी पडशाचा त्रास होत असेल तर तुम्ही दुधी भोपळ्याचे पदार्थ खाल्ले पाहिजे. नुसतंच लोह आणि कॅल्शियमच्या गोळ्या खाण्यापेक्षा दुधी भोपळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात लोह आणि कॅल्शियम असल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी नेहमी उत्तमच. शिवाय वजन कमी करत असाल तुम्ही, जर मधुमेह रुग्ण असाल तर तुम्हाला याचा रस सुद्धा घेता येतो. केस गळती असेल, केसात कोंडा होत असेल तर दुधी भोपळ्याच्या रसामध्ये एरंडेल तेल मिक्स करून ते लावल्यामुळे केसांचे बरेचसे आजार कमी होतात. इथे आपण नाचणीचं पीठ वापरलंय. स्वतःचं नाचणीचं गुणधर्म उष्ण असल्यामुळे हिवाळा पावसाळ्यामध्ये याचे पदार्थ खाल्ले पाहिजे. आता भाकरी खात नसाल तर असे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. बऱ्याचशा आजारांना दूर ठेवतं. लठ्ठपणा असेल, मायग्रेन असेल, हृदयविकाराचे त्रास असतील, तणाव, मधुमेह, बऱ्याचशा आजारांवर हे रामबाण आहे. शिवाय रक्तातील साखरेची पातळीसुद्धा कमी करतं. यात भरपूर प्रमाणात लोह असतं. तुमच्यासाठी माझा नेहमीच असा प्रयत्न असेल, तुमच्या आरोग्यासाठी मी नेहमी वेगवेगळे पदार्थ घेऊन असते आणि असेच पदार्थ नेहमी करत राहू. रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. आपण नाचणीचं पीठ त्यामध्ये दुधी भोपळा घालून छान वड्या बनवणार आहोत. ते पाच सहा दिवस चांगल्या राहतात. तर त्यासाठी सुरुवातीला एक आपण इथे ठेचा करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन कमी तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. शिवाय आपण इथे दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घेतलेत. आता फोडणीमध्ये घातलं की ते वेगळे काढून ठेवतात, तर कढीपत्ता आपण असा वाटणामध्ये वापरणार आहोत, कारण कढीपत्त्याचे सुद्धा आपल्या केसांच्या आणि आपल्या आरोग्यासाठी अगदीच गुणधर्म आहे. अर्धा चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये ओवा घेतलेला आहे. ओवासुद्धा आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी नेहमी उत्तमच. अजिबात पाणी न घालता जाडसर मिक्सरला आपण याचं करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खलबत्त्यावर केलं तरीसुद्धा चालू शकेल. तर असा हा तुमच्या वड्यांना चवदार करण्यासाठी ठेचा तयार झालेला आहे. इथे आपण एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा अर्धा घेतलेला आहे. सकाळी अर्ध्या दुधी भोपळ्याची भाजी केली होती, मग अर्धा आपण या वड्यांसाठी ठेवलेला आहे. दुधी भोपळ्याची भाजी असेल, पराठे असेल, रस बनवण्यासाठी जर तुम्हाला दुधी भोपळा असेल तसा हा पातळ किंवा असा हा कोवळा आपल्याला दुधी भोपळा घ्यायचा आहे, ज्याचा देठ छान हिरवा आणि मस्त ताजा टवटवीत आहे. आता इथे आपण साधारणतः एक तीनशे ग्राम प्रमाणात दुधी भोपळा घेतलेला आहे. आजच्या वड्या बनवण्यासाठी सालासकट आपण हा दुधी भोपळा वापरणार आहोत. तर सुरुवातीला आपण नळाखाली दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि सालामध्ये खूप जास्त आपल्या केसांच्या आरोग्यासाठी गुणधर्म असतात. तुम्ही वेगवेगळ्या तेलांवर किंवा वेगवेगळ्या औषधांवर बघितलं असेल, दुधी भोपळ्यापासून ते औषधांमध्ये वापरलं जातं. म्हणून सालं अजिबात आपल्याला फेकायचं नाही. तुम्हाला जर फेकायचं असेल तर तुम्ही सालं काढून हे बारीक किसणीवर किसून घेऊ शकता.
तर असा हा संपूर्ण आपण दुधी भोपळा किसून घेतलेला आहे. घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने बरोबर दोन वाटी आपण इथे किसलेला दुधी भोपळा घेतलेला आहे आणि त्याला बरोबर एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात रोजच्या भाकरीसाठी आपण नाचणीचं पीठ घेतो ना, ते नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. रेडीमेड नाचणीचं पीठ घेण्यापेक्षा घरामध्ये नाचणी आणून दळणीवर तुम्हाला दळायला द्यायचं आहे, म्हणजे अगदी हायजेनिक पद्धती तुम्हाला तयार करता येईल. सगळा ठेचा घातलेला आहे आणि एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. एक मोठा चमचा कॅल्शियमने भरपूर हाडांच्या दुखण्यावर उपयुक्त आणि रामबाण पांढरे तीळ घेतलेले आहेत. अगदी पाव चमचा तिखट घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. वड्या छान खुसखुशीत आणि छान चवीच्या होण्यासाठी सारख्याच वाटीने पन्नास ग्राम किंवा अर्धी वाटी आपण इथे डाळीचं पीठ किंवा मूग डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही चणा डाळीचं पीठसुद्धा वापरू शकता. दुधी भोपळ्याला स्वतःचं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अजिबात वेगळं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला इथे वापरायचं नाही, कारण या वड्या आपल्याला टिकून ठेवायच्या आहे तर या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घेणं गरजेचं आहे. साधारणतः दोन कप किंवा दोन वाट्या दुधी भोपळा होता, त्याला एक वाटी आपण इथे नाचणीचं पीठ आणि अर्धी वाटी आपण डाळीचं पीठ घालून हे पीठ असं छान भिजवून घेतलेलं आहे. दुधी भोपळ्याला स्वतःचं पाणी जे सुटतं त्या पाण्यामध्येच आपण हे पीठ भिजवून घेतलं आहे. जसं भज्यांचं पीठ असतं ना, अगदी तसंच आपण हे पीठ करून घेतलं आहे. तुम्हाला जर जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालू शकता, जर जास्त पातळ वाटत असेल तर थोडंसं यामध्ये नाचणीचं किंवा डाळीचं पीठ तुम्ही वाढवू शकता. पीठ तयार झालेलं आहे. आता ज्याही ताटामध्ये तुम्हाला वड्या थापायला ठेवायचं आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही साजूक तूप लावलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि यावर आपल्याला हे संपूर्ण पीठ घालायचं आहे. आता वड्या तुम्हाला जितक्या पातळ जाड लागत असतील त्यानुसार तुम्हाला हे जाड पातळ थापून घ्यायचं आहे. अगदी पातळ केलं तर मस्त कुरकुरीत वड्या तयार होतील, थोड्या जाड केल्या तर आजी आजोबा वगैरे असतील ना, थोड्याशा मौसूद झाल्यामुळे त्यांनासुद्धा खाता येतील. तसं हे आपण ताटावर छान पसरून घेतलेलं आहे. उलथानाने छान पसरून घेतलं की यावर थोडेसे पांढरे तीळ भुरभुरायचे. असं केलं की एक तर पौष्टिक होतं, खायला वडी मस्त कुरकुरीत लागते आणि दिसायलाही अगदी छान दिसते. अशी तयारी झालेली आहे. आता वड्या वाफवण्यासाठी एका कढईमध्ये तांब्याभर आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाण्याला अशी छान उकळी येणं गरजेचं आहे. यावर घरातलं एखादं ताट किंवा असं हे स्टँड आपल्याला ठेवायचं आहे. यावर ही वड्यांची प्लेट ठेवायची आहे आणि याला झाकण लावून मध्यम आचेवर एक वीस ते पंचवीस मिनटं आपण हे वाफवून घेणार आहोत. वड्या थोड्याशा पातळ असतील तर एक पंधरा मिनटात तुमच्या वाफवून तयार होतील. इथे आपण थोड्याशा जाड केल्यामुळे एक वीस मिनटासाठी आपण झाकून ठेवलेलं होतं. वीस मिनिटांनंतर गॅस बंद केलेला आहे आणि थोडंसं एक थंड झालं की आपण झाकण उघडून बघणार आहोत. हाताने थोडंसं दाबून बघितलं की चांगलं कडक किंवा छान सेट झालेलं आहे, शिजलेलं आहे. खाली काढून घेणार आहोत आणि थोडंसं कोमट केल्यानंतर आवडीप्रमाणे लहान, मोठ्या, मध्यम आकाराच्या आपण याच्या वड्या कापून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत आणि हवं असेल तर तुम्ही अशाच खाल्ल्या तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे तुम्हाला जर मधुमेह वगैरे असेल ना तर त्यांच्यासाठी अगदी उत्तम आहे. नाचणीचं पीठ मधुमेहांसाठी किंवा वजन कमी करताय, लठ्ठपणा कंट्रोलमध्ये करण्यासाठी अगदीच कारगर आहे.
थोड्याशा वड्या काळ्या दिसत असतील किंवा थोड्याशा काळपट दिसत असतील तर नाचणीचं पीठ वापरल्यामुळे वड्यांना थोडासा काळपट रंग येऊ शकतो. अशा या तुमच्या वड्या वाफवून तयार झालेल्या आहे. वड्या वाफवून साधारणतः फ्रीजमध्ये एक पाच सहा दिवस एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हाही तुम्हाला खायचं असेल जेवणाच्या वेळेला मस्त छान कमी तेलामध्ये कुरकुरीत तळून किंवा शॅलो फ्राय, डीप फ्राय करून तुम्ही खाऊ शकता. प्रवासाला जाताय तर प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. घरामध्ये चपाती किंवा पोळ्या भाकरी झाल्यानंतर मस्त तवा गरम असतो. आता या तव्यावर एक चमचाभर आपण तेल घालणार आहोत. तुम्ही साजूक तूप वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. एक चमचाभर तेलामध्ये सगळ्या कुटुंबासाठी अगदी छान पोटभरीचा हा कुरकुरीत पदार्थ तुम्ही तयार करू शकता. तेल हलकंसं गरम झालं की यावर थोड्याशा थोड्या अंतरावर आपण या वड्या पसरून ठेवणार आहोत. आता मध्यम आचेवर साधारणतः पाच मिनिटं एका बाजूने छान करून घेतलेलं आहे. पाच मिनिटानंतर बाजू उलटून घेणार आहोत. बघू शकता एका बाजूने छान कुरकुरीत झालेलं आहे. बाजू उलटून घेतल्यानंतर दुसऱ्याही बाजूने साधारणतः पाच मिनिटं अगदी मध्यम आचेवर आपण हे भाजून घेणार आहोत. अगदी छान कुरकुरीत कमी तेलामध्ये खूप जास्त पौष्टिक आणि जगातला हा सगळ्यात पौष्टिक नाश्ता मी म्हणू शकते. खूप जास्त पौष्टिक आहे. तुम्ही असा नाश्ता कधी ट्राय केला आहे का, कुठे पाहिला आहे का, मला नक्की सांगा. आणि कधी केला नसेल ते एकदा नक्की करून बघा. नुसतंच खायला सुद्धा छान लागतं. मुलांना डब्याला देऊ शकता, सकाळी नाश्त्याला करू शकता आणि याच पिठाचे थालीपीठंसुद्धा तुम्ही तयार करू शकता. मस्त झालेलं आहे, कमी तेलकट आहे, छान खुसखुशीत आहे. ते एकदा नक्की करून बघा. रेसिपी कोणत्या शहरात बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.